बातमी आहे madha lok sabha मतदारसंघातून. madha lok sabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar आणि भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून या मतदारसंघात रोज नवनवे राजकीय डाव टाकले जात आहेत. फडणवीस यांची आज म्हणजेच रविवारी अकलूजच्या विजय चौकात जाहीर सभा होणार आहे. ही सभा झाल्यानंतर फडणवीस पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचे विरोधक तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी चहापान घेण्यासाठी जात आहेत. madha lok sabha मतदारसंघातील निवडणूक भाजपसाठी प्रतिष्ठेची बनली आहे. धैर्यशील यांनी भाजप सोडून पवार गटाची उमेदवारी घेतली. माढा, माळशिरस, फलटण भागातील भाजपचे कार्यकर्ते पवार गटात प्रवेश घेऊ लागले. अजितदादा गटाचे नेते उत्तम जानकर यांनीही भाजपला जाहीर आव्हान दिलं. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी नवीन जुळवाजुळव सुरू केली आहे. माळशिरस विकास आघाडीच्या नेत्यांसोबत नुकतीच त्यांनी बैठक घेतली. त्या नेत्यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता फडणवीस थेट आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचे विरोधक धवलसिंह यांच्या घरी जाणार आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्यावर अकलूज पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला. धवलसिंह यांनी या प्रकरणातील आरोप फेटाळले होते. उच्च न्यायालयानं त्यांचा जामीन रद्द केल्यामुळे ते प्रचारापासून दूर होते. मात्र ते रविवारी उपमुख्यमंत्री फडणवीस यांचं स्वागत करणार आहेत. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.